आबा बाबा बाबा, क्या शानू खेळायस? काय झालं अरुण, नाराज कस का बसलीस?
सावंची पप्पा, मला सगळे कमेंट करायला आता तू काळी आहेस, काळी आहेस म्हणून. खरंच मी काळी हाव की?
अगं, माणूस एखाद्या वेळेस दिसायला काळा असलं तर चालते, पण स्वभावानं निर्मळ पाहिजे. कारण माणसाच्या तोंडाला मेकअप करून त्याला सुंदर बनवता येते, पण मनाला हे फक्त विचारानं सुंदर बनवावं लागते, माहीत आहे की? तर मग आता तसं बघायला गेलं तर प्रभू श्रीकृष्णासुद्धा काळेच आहेत, सावळेच आहेत. पंढरीचा पांडुरंग तोही सावळाच आहे. असं नाही तरी पण त्यामुळं कसं आहे, आपण स्वतःला कधी हे करून घ्यायचं नाही मनाला की मी काळा हाव असं. आपण स्वतःसाठी सुंदरच हाव, आपल्या आईवडिलांसाठी आपण सुंदरच हाव, कारण त्याच्यासाठी कधीच कोणाचा विचार करायचा नाही. कळालं का? माणूस किती काळा असू द्या, माणसाचे अनेक रंग आहेत, त्याचं काहीच फरक पडणार. त्याच्यामुळं आपण विचार करायचा नाही तेवढं. माझ्यासाठी तू चांगलीच आहेस, गोरीच आहेस, काही प्रश्न नाही. समजलं ना? आता ह्याच्या पुढे त्या गोष्टीवर नाराज होतो, कळालं? हां, बरोबर आहे ना मित्रांनो? कसं वाटलं तुम्हाला माझं बोलणं? कारण ह्याच गोष्टीमध्ये बरोबर आहे, आपण किती चांगलं असं फक्त हे चेहऱ्याला ब्युटी पार्लरमध्ये जाऊन नीट करू शकतो, पण आपले जे मनामधलं जे काळं आहे ना, त्या काळ्याला आपण आपल्या विचारानंच करावं लागते. बरोबर आहे की? आता <laughs> तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि असा व्हिडिओ बघत राहा, फॉलो करा, लाईक करा.
लाईक करा.
धन्यवाद. राम राम.